माझा Bappa किती गोड दिसतो, माझा moraya किती गोड दिसतो, माझा Bappa किती गोड दिसतो, माझा moraya किती गोड दिसतो. सगळेजण गणपती Bappa काढायला लागलेत ना? हा गौरी काय काढते? कशाचं चित्र?
गणपती बाप्पाचा
गणपती बाप्पाचं. आयुष तू काय करतोयस?
गणपती बाप्पाचा चित्र.
काय? Very good. Kartik
Ganpati Bappa
मला सांग, नीट सांगत नाहीये तू इकडे.
गणपती बाप्पाचे चित्र.
हा वैष्णवी
गणपती बाप्पाचे चित्र.
इकडे बघ ना बेटा.
गणपती बाप्पाचे चित्र.
हा खोकला झालाय, गणपती Bappa लवकर बरा करणार वैष्णवीचा खोकला. आरुषी
गणपती बाप्पाचं चित्र.
शाबास. ए काय वाटतं तुम्हाला, कोण छान चित्र काढेल?
आरुषी.
बस आरुषी एकटीच? असं कसं?
आरुषी वैष्णवी.
बस मुलं नाही काढणार छान? नाही, सगळे छान काढणार. बघूया आता. तुम्ही पण काढताय ना वहीवरती? काढा आणि कलर पण करा. कलर केलंस का? कलर पण करायचा आहे. मस्त काढा तुम्ही पण. बघूया कोण छान काढते गणपती Bappa. अरे कौशल झोपला की काय? ओ बच्चा जाग जा. अरे बरं बरं नाही वाटत का? सर्दी झाली त्याला, सर्दी. ठीक आहे चल हेड डाऊन कर कौशल, कर हेड डाऊन, डोकं ठेवून झोप. सर्दी झाली ना, डोकं दुखत असणार तुझं. तू गोळी घेतली का? नाही घेतली गोळी? हे चल गोळी घेऊन ये जा, त्यासोबत जा आर्यन. सिस्टर मॅडमला म्हणा गोळी द्या. अरे बघा यांचे तयार पण होत आले गणपती Bappa. काय फास्ट काढत आहेत बाबा, आणि किती सुंदर काढलेत. वा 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 वा, माझ्यापेक्षाही माझ्यापेक्षाही सुंदर काढलेत त्यांनी. तुमचं पण बघणार आहे मी कसे काढले ते, हे की नाही? वह्या काढून ठेवा वरती. चला गणपती Bappa काढलेत त्या. कलर पण करायचा आहे छान छान, मग मला नंतर दाखवायचं आहे. हा व्हेरी गुड, छान चाललंय, मस्त मस्त. गणपती बाप्पांचं नाव पण लिहायचंय. लाईट गेलेली आहे. छाया खाली बस बेटा, दिसत नसेल तर पुढे ये. छायाने पण मस्त कलर द्यायचं चालवलंय. हा छान, व्हेरी गुड, मस्त कलर दिलाय. वा वा वा, छान काढले बेटा. नाव पण लिहायचंय आपल्याला. छान, व्हेरी गुड. झालं तुझं? कोण? कौशल, त्याच्यासाठी त्याला जायचं होतं. ठीक आहे, आई आली ना त्याची. सगळ्यांना जायचंच आहे घरी, पण आता थोडा वेळ बसू शकतो ना वर्गामध्ये आपण? दुपारनंतर जायचंय ना. बघा किती छान गणपती Bappa. गाणं बोला ना गणपतीचं.
अरे आता गणपती येणार आहेत, लगेच कुठे पुढच्या वर्षी लवकर या. हा, अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. बोला बोला ना. अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. छान, व्हेरी गुड, छान. अशी चिक मोत्याची माळ पाहून गणपती गोड हसला ग. नाव नाही लिहिलं तरी चालेल कार्तिक, जागा नाही होणार तिथे का? होईल होईल का? ठीक आहे, लिही चल. हा, बघणार बघणार एकनाथ. कलर कर ना बेटा त्याला स्केच पेनने. कलर घ्यायचे फ्रेंडकडून घे, तुझ्या मित्राकडून, ते बघ त्याच्याकडून घे. आर्यन दे बेटा याला, दे ना मग, द्या एकमेकांना द्या नसतील तर. व्हेरी नाईस, मस्त. गौरीने पण छान काढले. गौरी कर बेटा, छान काढत आहेस, खूप सुंदर. तू ते गंध नाही ना लिहिला आयुष? गंध गणपती बाप्पाला हे असा गंध लाव ना. गंध लिहायचा राहिला. कानामध्ये अशा लाईन द्यायच्या, त्या नाही दिल्या. हे बघा ना, कानामध्ये लाईन द्यायच्या.
मॅडम माझे झाले.
व्हेरी गुड, मस्त, छान, सुंदर, व्हेरी नाईस, वेल डन. वा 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 वा. गणपती Bappa.
moraya.
वैष्णवीने पण छान काढले. वैष्णवी छान,
मॅडम
वा वा वा. कार्तिकने पण छान काढले. अरे वा आयुष, छान काढले तू पण. हे काय काढले तू? हे गंध इथं असतो ना डोळ्यांच्या वरती, खाली कशाला काढला? इथे काढायचा कपाळाला. गौरी काढ ना बेटा, नाही जमत आहे. हे गौरीला कोण मदत करेल? आरुषी तिला मदत कर, तिला सांग कशा लाईन द्यायच्या वगैरे. हा छान, व्हेरी गुड. बघ आता छान दिसतात Bappa. तू सांग फक्त आरुषी तिला. खूप छान, मस्त, व्हेरी नाईस. सांग फक्त, हा तू काढून नको देऊस. हा शिवण्याने पण छान काढले, मस्त काढले का तुम्ही? कोणाला काढवत नाही? ये इकडे, तुला शिकवते मी. कोणाला काढवत नाही त्यांनी या, त्यांनी या इकडे. प्रगती ये तू पण. श्रेया नाही येत तुला? चला या, ज्यांना काढवत नाही त्यांनी इकडे या. चला आरुषी मस्त मदत करते हा तिला. छान, व्हेरी गुड. बघ छान काढायला लागली आता. तिला सोंड जमत नव्हती ना, बाकी काढले तिने व्यवस्थित. व्हेरी गुड. ये चला बोला सगळ्यांनी एकदा, गणपती Bappa मंगलमूर्ती. अरे लवकर या नाही, मंगलमूर्ती moraya.
छान, टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरात एकदा. टाळ्या जोरात अशा असतात. Very nice, well done, very very nice. उभे राहा आता, उभे उभे राहा. स्माइल. छान, व्हेरी गुड.